जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
खामगाव विधानसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आता मजबूत सुरुवात मिळाल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी आज अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्यात त्यांच्यासोबत सुमारे 11,000 कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत. या पक्षप्रवेशामुळे अजित पवार गटाला 10 हत्तींचं बळ मिळाले असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. गेल्या 40 वर्षापासून त्यांनी काँग्रेसमधून निवडणूक लढवली. मात्र आता त्यांनी काँग्रेसची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आज खामगावमध्ये अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीची धुरा बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सोपवल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसमधील मोठे नेते पक्षांतर करताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर खामगावमधील काँग्रेसचा एक बडा चेहरा असलेला सानंदा यांचे पक्षांतर काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय. सानंदा यांचा पक्षप्रवेश एक भव्य सोहळ्याच्या माध्यमातून पार पडला. या दिमाखदार सोहळ्यात हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. भर पावसातही कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहून अजित पवार स्वतःही भारावून गेले. यावेळी भाषणादरम्यान त्यांनी जनतेला आश्वासन दिलं, सानंदा यांना राष्ट्रवादीत कधीही पश्चाताप होणार नाही, त्यांच्या मागे संपूर्ण पक्ष ताकदीने उभा असेल, असे ठामपणे अजित पवार यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये पक्ष ताकदीनिशी सानंदांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान घाटाखालील भागात कुमकवत असलेल्या राष्ट्रवादीला माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या माध्यमातून बळ मिळाले असल्याचं बोललं जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.